वातावरण विकास आघाडीच्या बाजूनं राहुरी शहरात सर्वत्र आमच्या बाजूचं वातावरण आहे. सर्वच्या सर्व उमेदवार आमचे आज निवडून येण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देखील मोठं लीड त्यांनी प्रचारामध्ये घेतलेला आहे. अशा वेळेस या अशा घटना होणं, शांततेमध्ये कालपर्यंत प्रचार चालू होता, कुठलंही गालबोट कुठं लागलं नव्हतं आणि अशी जी घटना घडली त्याचा मी खरं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जे काय काळं फासलं गेलं, ठीक आहे, माझ्या बोर्डला फासलं काय अडचण नाही, मी तर समजा राजकीय ह्याच्यातला माणूस आहे, परंतु मोरे सरांसारखा मनुष्य ज्याला कुठलाही कधी असं गालबोट नाही, ज्यांच्या चारित्र्यावर कुठलं काय हे नाही, अशा माणसाच्या तोंडाला बोर्डला काळं फासणं, डॉक्टर उषाताई तनपुरे त्याही नावाला राजकारणी आहेत, पण एक समाजकारण या शहरामध्ये आत्तापर्यंत त्यांनी केलंय. अशा लोकांच्या तोंडाला काळं फासण्याचा निंदनीय प्रकार काल जो झालेला आहे त्याचा सर्व राहुरीकर तीव्र शब्दामध्ये निषेध करतील. खरं हे सत्ता माणसाला खरं पचवता यायला पाहिजे. आम्ही देखील मंत्रिपदावरती काम केलंय, पण कधी अशा विरोधकांच्या खालच्या पातळीवर जाऊन आम्ही कधी असं काही कृत्य कधी केलं नाही. शेवटी सत्ता आपल्याला असते ती लोकांचं भलं करण्याकरता असते. मी देखील मोठ्या पदावर राहिलो, पण कायम कधी डोक्यामध्ये सत्तेची हवा कधी जाऊ दिली नाही. आज मात्र सगळीकडे त्यांची सत्ता असताना जी काय डोक्यामध्ये मस्ती गेलेली आहे आणि अशा चांगल्या लोकांची प्रतिमा मलिन करण्याचं काम झालेलं आहे. आजच जर ही परिस्थिती आहे तर उद्या पालिकेमध्ये ही लोक जर जाऊन बसली तर काय गोंधळ घालतील याचा राहुरीकरांनी खरं विचार केला पाहिजे. अशा चुकीच्या प्रवृत्तीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.